नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या नवीन ब्लॉगमध्ये, ज्याचं नाव आहे ForesterAnkushKakad. आज रविवारचा दिवस होता आणि सकाळीच आमच्या ऑफिसमध्ये अर्ज आला की अगस्तीनगर गावामध्ये कैलास विश्वनाथ हागोणे यांच्या गोठ्यामध्ये शिरून बिबट्याने एक कालवड ठार केली. त्यासाठी त्याचा पंचनामा करण्यासाठी आम्ही निघालो. रस्त्याने जात असताना वीर शहीद जवान संदीप गायकर यांना 2 मिनिटांसाठीच भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केली. त्यानंतर माझ्या कामासाठी मी पुढे निघालो. व्हिडिओमध्ये पुढे काय होणार आहे हे बघण्यासाठी या व्हिडिओला पूर्ण बघा. आजचं वातावरण इतकं सुंदर होतं की जे मनाला भुरळ घालणारं होतं. त्यानंतर आम्ही विश्वनाथ हागोणे यांच्या घराजवळ पोहोचलो. त्यांचा गोठा हा घराच्या नजदीक पाठीमागे होता. त्यानंतर आम्ही बघितलं की छोट्याशा जागेमधून बिबट्या हा आतमध्ये शिरला होता. त्यानंतर आम्ही कालवड बघितली. एक छोट्याशा आंब्याच्या झाडामध्ये ती गुंतली असल्यामुळे त्याने त्याच ठिकाणी आपलं भक्ष्य जे शिकार केलं होतं ते त्यांनी खाल्लं. मानेला बिबट्याच्या दाताच्या खुणा होत्या आणि पाठीमागून त्याने आपलं भक्ष्य खाल्लं होतं. त्यानंतर आम्ही घटनेचा पंचनामा केला आणि ज्या आवश्यक नोंदी घ्याव्या लागतात पंचनामामध्ये त्या नोंदवल्या. त्या ठिकाणी गावातील विविध पंचही होते. त्यानंतर आम्ही ज्या ठिकाणून बिबट्या आतमध्ये आला होता त्यांच्या शेतामध्ये बिबट्याच्या पावलाचे ठसे घेतले. बिबट्याच्या पावलाचे ठसे आम्हाला विविध ठिकाणी आढळून आले. त्याच्या नोंदी आम्ही घेतल्या.
त्यानंतर आम्ही त्यांच्या घराजवळ येऊन आवश्यक त्या नोंदी घेतल्या, पंचनामा केला. पंचनामामध्ये येणाऱ्या विविध नोंदी जसे की चतुर्सीमाची नोंद करणे, तसेच अर्जदाराची नोंद करणे, तसेच लागणारी कागदपत्रे यांना सांगितली की तुम्ही ते जमा करा. त्यासाठी आधार कार्ड, बँकेच्या पासबुकची झेरॉक्स, 7/12 उतारा आणि एक पासपोर्ट फोटो यांची नोंद घेतली. त्यानंतर आम्ही परतीच्या प्रवासासाठी घरी निघालो व तसेच जनजागृती म्हणून बिबट व मानव संघर्ष याबद्दल जनजागृती केली. येताना आम्हाला अगस्त्य सहकारी साखर कारखाना भेटला. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्याकडे अशी घटना घडल्यास तुम्ही काय करता ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद मित्रांनो.
रखुमाई रखुमाई.